नमस्कार. मधुनी जेलमधून बाहेर पडण्यासाठी खूप मोठं नाटक रचलेलं असतं. काही करून मधुला जेलमधून बाहेर पडायचं असतं म्हणून तिने डोक्याला मार लागल्याचं नाटक केलेलं असतं. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं आणि इन्स्पेक्टर साहेबांनी सिंधूला फोन करून कळवलेलं असतं, मॅडम तुम्ही ज्या मधुला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आला होता त्यांच्या डोक्याला मार लागलाय आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलंय. पण त्यांची वाचा मात्र साफ गेले. त्या काहीच बोलत नाहीत, काहीच प्रतिसाद करत नाहीत. त्या एकदम गप्प शांत बसलेल्या आहेत. तेव्हा मात्र सिंधू लगेच इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, त्यांना कोणत्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सिंधूला हॉस्पिटलचं नाव सांगतात. त्यावेळेला सिंधू बोलते, ठीक आहे मी आलेच. आणि सिंधू लगेच तिथून निघालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सिंधू हॉस्पिटलमध्ये आलेली असताना मधुला व्हीलचेअरवरतून नेताना दिसतात. त्यावेळेला लगेच सिंधू मधुला थांबवते. तेव्हा मधू मात्र शांत बसलेली असते. त्यावेळेला सिंधू मधुला बोलते, मधू काय चाललंय तुझं? अगं का अशी नाटकं करतेस? अशी नाटकं करून तुला काय मिळतंय देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्यासारख्या मूर्ख बाईला मी सोडणार नाही. अगं बस कर ना, किती नाटकं करणार आहेस अजून? अगं नाटकं करण्याला सुद्धा मर्यादा असतात, पण तुला मात्र त्या मर्यादा जपताच येत नाही आहेत. अगं का अशी वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. पण आता मात्र बस झालं. आता मात्र कितीही काही झालं तरी सुद्धा तुला लवकरात लवकर या सर्व गोष्टींमधून बाहेर पडावंच लागेल. अगं मी स्वतः तुला जेलमधून बाहेर काढेन, आता तरी उठ. पण काही केल्या मधू व्हीलचेअरवरून उठायला तयारच नसते. मधू व्हीलचेअरवरती बसलेलीच असते, ती सिंधूकडे अजिबात लक्ष देत नाही. तेव्हा सिस्टर म्हणते, मॅडम अहो माफ करा, पण तुम्ही त्यांच्याशी बोलून काहीच फायदा नाही, कारण त्या काहीच प्रतिसाद देत नाहीत. तेव्हा सिंधू सिस्टरला म्हणते, काही नाही हो, नाटकं चाललेत तिची नाटकं. तेव्हा सिस्टर सिंधूला बोलते, अहो काय बोलताय तुम्ही मॅडम, तुम्ही स्वतः एक डॉक्टर आहात, तरी सुद्धा तुम्ही असा विचार कसा काय करू शकता? अहो त्या खरंच बोलू शकत नाहीत, तुम्ही प्लीज असा विचारच करू नका. तेव्हा लगेच सिंधू गप्प राहते आणि स्वतःशीच बोलते, या मधूची परत एकदा नाटकं सुरू झाली.
या मधूच्या नाटकांना सगळे भुलतील पण मी मात्र अजिबात भुलणार नाही. काही झालं तरी या मधूच्या नाटकाला मी बळी पडणार नाही. तिला लवकरात लवकर सर्वांसमोर परत एकदा उभं करेनच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मधुला एका रूममध्ये नेलेली असते आणि तिला झोपवण्यात आलेलं असतं. तेवढ्यात आपल्याला तिथे असं पाहायला मिळतं की कांता आलेला असतो. कांता मधुला बोलतो, वा मधू वा, काय नाटक केलंस, ती सिंधू सुद्धा चांगलीच गोंधळात पडले. तेव्हा झोपलेली मधू अचानक डोळे उघडते आणि म्हणते, कांता अरे खरं तर तुझ्यामुळे मी बाहेर सुटले, खरं तर तुझ्याचमुळे मला परत एकदा त्या सिंधू आणि राघवला धडा शिकवता येणार आहे. त्या सिंधू आणि राघवने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. खरं सांगायचं तर त्या सिंधूला मी कधीच सोडणार नाही. तिची अवस्था अशी बिकट करणार ना की तू बघतच राहशील. तेव्हा लगेच तो कांता बोलतो, मला फक्त ती सिंधू पाहिजे, काही करून मला त्या राघवला धडा शिकवायचाच आहे आणि मला कायमची सिंधूला मिळवायची आहे. तेव्हा मधू बोलते, खरं सांगायचं तर राघव सोबत संसार करायला मला सुद्धा आवडलं असतं, पण आता मात्र त्याच्यासोबत राहण्याची बोलण्याची इच्छाच राहिली नाही. त्याला मला फक्त संपवायचं आहे आणि तेही कायमचं, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि कांता, तुला वाटत असेल त्या सिंधूला माझ्यावरती विश्वास बसला असेल तर नाही, त्या सिंधूला माझ्यावरती कधीच विश्वास बसू शकत नाही, कारण तिला माहिती आहे मी नाटक करते, तिने ओळखलंय ते, तिच्या डोळ्यात दिसलंय ते मला. तेव्हा कांता बोलतो, दिसू देत की, पण तू सुद्धा तुझं नाटक जारीच ठेव, जेणेकरून तुला जेलमधून सुटका मिळेल. तेव्हा मधू बोलते, ते तर मी करणारच आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सिंधू घडलेला सगळा प्रकार राघवच्या कानावरती घालते. तेव्हा राघव बोलतो, सिंधू तुला खरं सांगू का, मला तर आता मधूविषयी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, कारण मधू कशी आहे मला चांगलंच माहिती आहे, मधूची लायकी काय आहे हे मला कळलंय. खरं सांगायचं तर आता सुद्धा ती कसलं तरी नाटकच करत असणार, त्यामुळे तिच्या कोणत्याच नाटकाला आपण बळी पडायचं नाही. तेव्हा सिंधू बोलते, तुम्ही बरोबर बोलताय राघव, कितीही काही झालं तरी तिच्या कोणत्याच नाटकाला आपण बळी पडायचं नाही, पण तरी सुद्धा मला भीती वाटतेच, एवढी भीती वाटते की मी तुम्हाला सांगू शकत नाही. लवकरात लवकर मला काही करून त्या मधूचा खेळ खल्लास करायचा आहे. तेव्हा राघव बोलतो, सिंधू असं काय घडलं की तिला एवढं एवढं मोठं आणखी नाटक करावंसं वाटलं? तेव्हा सिंधू बोलते, तेच तर मला कळत नाही, पण कुणाची मदत असल्याशिवाय ती असं करू शकत नाही. लवकरात लवकर आपल्याला तिचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे, जेणेकरून ती परत एकदा जेलमध्ये जाईल. तेव्हा रुक्मिणी बोलते, जाऊ देत ग, तिच्या नाटकाला आता आपण नाही बोलायचं, तिला काय करायचंय ते करू दे, सुटली तर सुटली, तिचं आयुष्य ती जगेल, पण यापुढे आपण तिच्या कोणत्याच भानगडीत पडायचं नाही. मी तुला सांगते ना सिंधू, तू तिचा जास्तच विचार करतेस, म्हणून तर ती प्रत्येक वेळेला तुला त्रास देते. त्यावेळेला सिंधू बोलते, काकू मी माणुसकी म्हणून तिचा विचार करते, पण ती जर का असा विचार करत असेल तर मात्र मला तिला त्रास द्यायलाच पाहिजे, तिची लायकी तिला दाखवली पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा रुक्मिणी बोलते, तुझ्या मनात अजून सुद्धा तिला त्रास देणं आहेच. अगं कशाला तिला त्रास द्यायच्या भानगडीत पडतेस? अगं आपलं घर वाचता वाचता राहिलंय, आपल्या राघवला जेलमध्ये कायमचं जावं लागलं असतं. अगं ती मधू किती कारस्थानी आहे तुला माहिती आहे ना, तरी सुद्धा तुला अजून सुद्धा तिच्या नादाला लागायचं आहे. नको सिंधू नको, असं नको करूस, तिच्या जर का नादाला लागलीस तर सगळं संपलं. तेव्हा लगेच सिंधू बोलते, काकू प्लीज तुम्ही कशाला घाबरताय, मी आहे ना, मी सर्व काही बघेल, तुम्ही फक्त आता मला तुमची साथ द्या. तुमची जर का साथ असेल तर त्या मधुला मी चांगलाच धडा शिकवेन. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सिंधू आणि राघव हॉस्पिटलमध्ये आलेले असतात, तेवढ्यात त्यांना समोरच कांता दिसतो. कांताला बघून राघव बोलतो, कांता कांता कसा काय सुटला? तेव्हा लगेच कांता बोलतोय, सिंधू राणी कशी आहेस तू? तुला भेटायची मला घाई होती, पण एवढ्या लवकर भेटू असं मला वाटलं नाही. पण खरं सांगू का, खूप आनंद झालाय मला, एवढा आनंद झालाय की बस. तेव्हा लगेच सिंधू राघवला बोलते, राघव मधुला जेलमधून सोडवायचं काम हा कांताच करतोय, या वेळेला मधू आणि कांता मिळालेले आहेत. तेव्हा लगेच कांता बोलतो, अगदी बरोबर, काही चुकीचं नाही, आता मी तुला चॅलेंज करतो, मला हरवून दाखव. तेव्हा सिंधू बोलते, तुला तर मी हरवणारच आणि तुझी चांगली धिंड सुद्धा काढणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मधू आणि कांताला राघव सिंधू पुरून उरतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.